कसं आहे चिकन? आमच्या नीताताईंनी बनवलेलं आहे. कसं आहे?
<laughs> चाफ्या तुझी कली पिवली ग चाफा पिवला का, चाफ्या तुझी कली पिवली ग चाफा पिवला.
काय कलर आलाय बघा मस्त चिकनला, मस्त कलर आलेला आहे आता. हे बघा ह्यांचं काय चाललंय,
हिने शिवले बघा.
हिने प्रॉपर शिवलंय.
तो बघ पडला.
पडला पडला एक आंबा पडलेला आहे. Chicken fry, chicken fry, chicken सुका फ्राय मिळाला बघ.
आणि मग इथे काडी टोचायची आणि असा टोपा, मग ते हा मग ह्याच्यामध्ये करवंद घ्यायची.
काटा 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 टोचायचं त्याला. हा झालं तयार.
हो
गोड आहेत, छान झालं हो, मस्त तयार केलंय है ना. आता नुकताच मी पोहोचलेली आहे नीताताईंच्या घरी. नीताताई या हो इथे, कशा आहात?
मस्त मस्त, खूप छान,
मग काय तयारी जोरात?
जोरात जोरात. बरं वाटलं तुम्ही आले तर.
जोरात.
एवढ्या दिवसाचं राहिलेलं होतं आपलं, आज पूर्ण झालं. सगळ्या खुश आहेत, सगळ्यांना सुट्टी आहे म्हणून आलेले आहेत.
तर आम्ही चिकन आणलं येताना ताईंनी सांगितलं तुम्हाला जे वाटेल ते घेऊन या. तर आमचं चिकन फिश असं सगळं चालू होतं. मग सकाळ सकाळी फिश नाही मिळाली, मग चिकन घेऊन आली. आता इथेच आम्ही धुवून घेणार आहोत पहिला चिकन आणि त्याच्यानंतर बनवण्यासाठी आपण नदीवर जाणार आहोत ना.
नदीवर जाणार आहोत. हो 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 हो
तर आज आप तुमच्या पद्धतीचं चिकन बनवणार आहोत, बरोबर?
हो हो हो.
निघालोत आता आम्ही नदीवर. कुठे बाबू? नदीवर ना? नाव काय तुझं सांग?
अंश कुणाल नागले.
शाळेत जातो का?
हो.
त्याची मम्मी पुढे चालली आहे बाईकवरून, म्हणून तू इकडनं हाक मारते. मम्मी, ए मम्मी. या आहेत नीता काटकर ताई. या गाव कोणतं ताई हे? कुकडे.
कुकडे कुकडे मग मी आदिवासी एकता परिषदेची उपाध्यक्ष आहे.
कुकडे गावामध्ये राहतात.
आम्ही आदिवासी आमची संघटना आहे, त्याच्यामध्ये आम्ही काम करतो. सगळे म्हणजे बहुतेक महिला ह्या सगळ्या आदिवासी संघटनेमध्येच काम करतात. आणि आमचं कधीच ठरलेलं पार्टी करायची, एक आमचा शो झाला बोईसरला आणि राहूनच गेलेलं, गरमीमुळे थांबलेलं, पण आता तरी पण आम्ही आज आमच्या शेतीवर वाडीवर आलेलो आहोत. नदी आमच्या जवळच आहे, नदीवर खूप ऊन आहे, त्याच्यामुळे आम्ही कार्यक्रम थोडासा जेवणाचा कार्यक्रम इकडे करतोय घरात आणि नंतर नदीवर जाऊया.
नंतर नदी. आता कोण कोण आहेत आपल्यासोबत तुम्ही द्या,
हां, आमच्यासोबत रंजना आहे, मनीषा आहे, निकिता आहे, माधुरी आहे, भाई आहे, माझे मिस्टर आहेत, ते मनीषाचे मिस्टर कुणाल आहे. असे आम्ही सगळेजण आलेलो आहेत. बाकीचे अजून घरी आहेत, ते येतात पाठीमागून. तिथपर्यंत आम्ही आमचं काम सुरू करतो, जेवणाची तयारी करतो.
नाहीतर मग सगळ्यांना भूक लागेल आणि मग भुकेने सगळे असे इथेच आडवे पडतील, झोपायला लागतील.
<laughs>
त्यापेक्षा आपण अगदी जेवणाची तयारी करूया नाही का?
हो हो, लगेच लगेच लगेच.
हे तुमचं जुनं घर का?
हाय, आमचं खूप जुनं घर आहे.
बघ तुला नवीन ओढणी मिळेल. गॅस बंद झाला. हा, तर आता चुलीवरती करू, म्हणजे काय चुलीवरची चव मिळेल, बरोबर का नाही नीताताई?
हो हो हो.
चला डोळे वगैरे पण साफ होतील.
मिरची, लसूण आणि अद्रकचं वाटण टाकतोय आपण.
मिरची कुटून घेतलंय, आलं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे चांगला. द्या ताई, ते पण बारीक कुटले ना. हा द्या, हे पण आलं लसूण आणि मिरची बारीक पेस्ट केली आहे चांगली.
हां,
टोमॅटो टोमॅटो टमाटर टमाटर भी चाहिए.
टोमॅटो, टमाटर.
आमच्या इकडच्या भागामध्ये कोणती भाजी असो त्यामध्ये बटाटा हा हवा असतो. तर चिकन जरी बनवलं जाते तरी त्यामध्ये बटाटा हा आहे.
हो, आमच्या इकडे एरियामध्ये सगळीकडे चिकन मध्ये बटाटा टाकतात.
इच्छा नाही होत मग, मजा नाही चिकन मध्ये काय बटाट्याशिवाय.
हो हो.
काय कलर आला बघा मस्त चिकनला, मस्त कलर आलेला आहे आता. ह्याचे पोळे छान निघतात ना?
माझे मिस कॉल. हा, पोहे. आम्ही पोहे, पोळे आणि पोहे पण आम्ही घरच्या भाताचे करतो.
पोळे पोळे पोळे. अच्छा, घरच्या भाताचेच पोहे करता का?
हो हो हो.
मस्त. पण आता नाही मिळत ना पोहे करणारे, खूप कमी लोक करतात ना पोहे आता का?
मनोरला आहे फक्त, इथून मनोरला जावं लागते आम्हाला.
पण सगळ्यांकडे नाही मिळत आता पोहे.
नाही, पण आमच्या इकडे ना एकदाच सगळ्या महिला जमतात आणि एक टेम्पो किंवा एखादी गाडी करायची आणि मग जायचं.
हा असं पोहे करायला.
हा, पोहे करायला.
पुढच्याच मला पण सांगा, मी पण येते.
<laughs>
आमच्यासाठी पण बनवून घेऊ पोहे. ताई, हा शेतातला तांदूळ का?
हो हो, आमच्या घरचा तांदूळ आहे हा. आम्ही विकतला नाही खात, आम्ही घरीच पिकवतो.
आणि आपल्या तांदळामध्ये काहीच पावडर वगैरे काय नाही ना? तुम्ही मगाशी बोलत होता तसं.
नाही नाही नाही, काहीच नाही पावडर. आम्ही तांदूळ भरताना कडुलिंबाचे पानं टाकून तांदूळ भरतो, पावडर नाही लावत.
आता ते चिकनचं मॅरिनेशन करून ठेवतोय. चिकनचं आता मॅरिनेशन करून ठेवणार आहेत ना, कशासाठी आपण आता?
हो हो हो. Chicken fry,
chicken fry
हळदी पावडर,
मसाला
मसाला, हा घरगुती मसाला आमचा.
तुम्ही बनवता का?
हो. हे अद्रक लसूणचं वाटण, हा गरम मसाला, हे मीठ, हा चिकन मसाला.
लिंबू, लिंबू पण घरचे आहेत.
हो, लिंबू पण घरचेच आहेत,
हिरवे हिरवा रंग एकदम मस्त छान दिसतो त्याचा.
गाव.
गावठी लिंबू ना. हे आता आपण किती वेळ ठेवणार ताई?
एक 10-15 मिनटं ठेवू.
10-15 मिनिट. बरं.
आता चिकनची भाजी ठेवलेली आहे. चिकन होईस तिथपर्यंत मी आमच्या वाडी दाखवते. आमच्या वाडीमध्ये सगळ्या प्रकारची झाडं आहेत. चिकू आहे, आंबा आहे, खजरी आहे, जांबू आहे, करवंद आहे, धामणं आहे. ती जांबू आहे, थोडे थोडे लागलेले आहेत, म्हणजे पिकलेले आहेत.
पिकलेले तोडले आहेत आम्ही. आणि हा गुड तोड आहे का एखादा अजून?
मध्ये पिकलेत नाही.
गोड आहेत
चिकू आहेत पण कच्चे आहेत.
ते. कधीपर्यंत पिकतील?
एकदा खुडा झाला ना, आता परत पुन्हा तयार होतील तेव्हा. हा पळस आहे. पूर्वी लोक ह्याच्या पत्रावळ्या भरायचे लग्नामध्ये वगैरे, ह्या पत्रावळ्यामध्ये आम्ही जेवायचो.
अजून पण कुठे कुठे असतात ना गावा ठिकाणी वगैरे?
हा अजून पण आहे, अजून गावा ठिकाणी पत्रावळ्या बनवतात ह्याच्या.
पळसाला पानं तीन पानं आहेत.
तीन.
हो, हे बघा ना इथे पण बनवायची का आपण प्लेट? <laughs> आ पण बनवायची?
आता जेवणासाठी, आता जेवणासाठी बनवायचे असे द्रोण बनवतात, द्रोण
आणि करवंद घ्यायला असं
द्रोण बनवतात. हा
हा आम्ही टोपा बोलतात, टोपा.
करवंदासाठी
हा, आम्ही असे हे द्रोण
हा हा. आणि मग इथे काडी टोचायची आणि असा टोपा, मग
काटा काटा.
काटा टोचायचा त्याला.
मग ह्याच्यामध्ये करवंद घ्यायची.
हा झालं तयार.
हो.
अरे वा, हे बघा मस्त.
हा असा.
चला आता करवंद शोधायला जाऊया. द्रोण तयार केले, आता करवंद शोधायला जाऊया.
धामणाचं
ए बाई आई,
ए
सुई दोरा तयार झालाय त्या ह्याचा. वेल होती ना ती वेल. एक पिकेल आहे. कुठे आहे रे तुला पिकलेली दिसली?
ती तिकडे पिकलेली दिसली. आंबट गोड आहेत ना,
आंबट गोड आहे, छान आहे पण. मस्त बसू शकतो इथे, बसायला अगदी जागा आहे चांगली. ऐस पैस मुंग्या बिंग्या नाही ना, तर पहिला बघून घेते.
माकोडे असतात, माकोडे.
आ हा वा, बरं वाटलं इथे तर. आता ऊन पण ना कमी झालं आपण शेतावर आल्यावर.
हा
की बिचारे शेत फिरतायत एवढ्या उन्हाचे, तर आपण थोडंसं कमी व्हावं.
<laughs> दया आली.
सूर्याला आपल्यावरती दया आली. हे बघा इथे किती, अरे बापरे. हा आंबे पाडणारा मुलगा, त्याला बोलवा. मला तो माहिती आल्या आल्या काय सांगत होता की मला आंबे खूप छान पाडता येतात, माझा नेम एकदम भारी आहे.
हा बरं दे, मार मार भरले.
दगड पाहिजे त्याला.
अरे यार, नेम चुकला.
नेम चुकला तुझा. हा नेम चुकला रे.
अरे यार, चला चला, अगेन अगेन. हा नशीब तिकडे वरती चटकला ना तर कळला का आमच्या डोक्यात येऊन पडेल.
दाखव बरं मला पाडवतं काय. तो बघ पडला.
पडला पडला, एक आंबा पडलेला आहे. नीताताईंनी एक आंबा पाडलाय. सुनीलला उभा केलंय आंबे तोडायला. आई तर खुश आता, आई खुश आमच्या, म्हणतात खूप छान काम केलंस तू जाऊन, असं म्हणतील आता. माय गॉड, काय घोड आहे. हा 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 हा, येते अंगावरती येते का? हा घ्या, मिळाला बघ. चला, खूप जांभळं तोडली. चला, नदीचा रस्ता सापडला आम्हाला. अरे मग आपण एवढं फिरून आलो इकडे, आपल्या शॉर्टकट होता रस्ता. हे बघा, इथून पण नदी दिसते. आता संध्याकाळी जेवण झालं का इथेच येऊ आम्ही.
चला आपण मग नंतर येऊ नदीत.
चला नंतर येऊ, चिकन शिजलं असेल होय ना.
होय होय, चिकन शिजलं.
शेतावरून जाऊन आलेत आता नुकतं, सगळे थकलोय. आता सुका चिकनची वाट बघतोय. Chicken fry, chicken fry, chicken सुका फ्राय, काय बरोबर ना?
हो हो हो
चिकन सुका फ्राय या खायला. आता आपल्या इकडे एक 15 मिनिटं लागतील ना? किती वेळ लागेल याला?
हो हो, एक 10-15 मिनिटांनी लगेच होईल.
अच्छा, डावी आणि उजवी बाजू असते का?
हा हा, दोन एक
हो, ती अशी तीन असतात ना, ती तिन्ही पण आणायची, डावी,
हा,
तिन्ही पानं.
उजवी आणि मधलं आहे.
अच्छा, तिन्ही भाग आणायचे असं.
मग हे असं ठेवायचं असं.
ओके, मग हा आपण असं घेऊया ना.
हिने शिवले बघा, डावं उजवं आणि हे मधलं.
हिने प्रॉपर शिवलंय. काय म्हणायचं आता, मला तर काय माहिती नव्हतं बघा.
<laughs> पोरांनी तोडली ना, त्याच्यामुळे लक्षात नाही आलं.
हे ह्या पोरांनी तोडले बघा, या पोरांनी तोडली, या पोरांनी तोडली सगळी पानं.
असं काही नाही, ठीक आहे, आपण असं शिवूया ना, अशी शिवूया अशी.
आता शिव अशी, हे बघा, हे बघा, थोडस गोलाकार करू आपलं, थोडा थोडा. झाली तयार. ठीक आहे, जेवणापुरती तर प्रॉपर आहे.
हा हा, पण बघितलं का मीठ वगैरे बरोबर आहे.
उतरवा उतरवा, नाही तर जास्त शिजायचं.
आता आमचं पारंपरिक जे आहे तारपा नृत्य ते आम्ही आता करतोय. थोडीशी मजा
करूया चला.
पिवली ग चाफा पिवला,
चाफ्या तुझी कली पिवली ग चाफा पिवला, का चाफ्या तुझी कली पिवली ग चाफा पिवला.
चाफा तुझी कली पिवली ग चाफा पिवला, चाफा तुझी पिवली ग चाफा पिवला.
नाच्याशी लय माझी जोडी र नाचार बोलवलाय, नाच्याशी लय माझी जोडी र नाचार बोलवलाय.
नाचाशी जाई माझी जोडी र नाचा बोलवलाय, नाचाशी जाई माझी जोडी नाचा बोलवल्या.
नईच्या त्या बाजून जाय ग जाईला कल्या पणास ग, नईच्या त्या बाजून जाय ग जाईला कल्या पणास ग.
नईच्या त्या बाजून जाई ग जाईला 50 कळ्या ग.
एक आहे माझे मनात ग तो आहे लहानपणात ग.
एक आहे माझे मनात ग तो आहे लहानपणात ग, एक आहे माझे मनात ग तो आहे लहानपणात ग. वा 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 वा, छान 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 छान, मस्त. 50 कळ्या, 50 फेरे मारवले आम्हाला, 50 कळ्या.
नाही आ आता
यावेळेस आम्ही खूप घाईघाईमध्ये प्लॅन केला, त्यामुळे थोडस धावपळ झाली. पुढच्या
पुढच्या वेळेस आम्ही चांगलं नियोजन करून तुम्हाला बोलवू,
तुम्हाला बोलवू, मी पण येणार.
म्हणजे पूर्ण टीमला बोलवू असं.
येस येस, नक्की नक्की नक्की.
हो हो.
चला आता आपण जेवून घेऊ, मुलांना पण भूक लागली आहे.
आता जेवून घेऊया. चला आता आम्ही जेवतोय, खूप उशीर झालाय, खूप उन्हात फिरलेलो आहे वाडीभर. आता लहान मुलांना पण भूक लागलाय म्हणून आता लवकरच जेवतोय.
आणि आधी कोल्ड्रिंक दिले लहान मुलांना.
<laughs>
कसं आहे चिकन? आमच्या नीताताईंनी बनवलेलं आहे. कसं आहे? तसं तुम्ही रोज नेहमीच खात असाल, बरोबर की नाही भाऊ?
त्यांनाच ना त्या
हे नीताताईंचे मिस्टर.
<laughs>
दादा हात वर करा एकदा, नाव सांगा तुमचं. किशोर काटकर. आणि तुमचं नाव दादा?
हिचे मिस्टर माधुरीचे,
अतुल ठाकरे, ते माधुरीचे मिस्टर. आणि दादा तुमचं नाव?
मनीषाचे मिस्टर
कुणाल नरळे.
नारले, मनीषाचे मिस्टर.
अच्छा, कुणाल नारळे, मनीषाचे मिस्टर. दादा पण आहेत बरं का आम्हाला मदत करायला, सगळं व्यवस्थित आणून वगैरे द्यायला त्यांनी पण आम्हाला खूप हेल्प केली.
हे घे,
हे घ्या, पास करा, पास.
हे घे,
चटणी ताईंनी स्वतः चटणी पण बनवून आणलेली आहे,
धर, हे घे, तुम्ही दोघे जणी घ्या.
मस्त बनवलंय. तुम्ही पाहिलं की खूप जास्त मसाले वगैरे वाटून वगैरे असं काहीच नाही टाकलं आणि बनवलंय मस्त चुलीवरचा. तुमच्याकडे अशा पद्धतीचं बनवलं जातं आदिवासी भागामध्ये?
हां, जास्त मसाले नाही,
अच्छा.
थंड,
आणि तिखटपणा पण बरोबर झालाय.
बरोबर ना?
एकदम असं तिखट वगैरे पण नाही आहे. पत्रावळी आम्ही स्वतः बनवलेली पत्रावळी आहे.
मस्त छान बनवलेलं आहे नीताताईच्या हातचं जेवण, आदिवासी पद्धतीचं जेवण. आणि बघा मस्त पहिलाच मला बटाटा आलेला आहे.
चिकन चांगलं झालंय.
खूप छान छान झालं हो, मस्त तयार केलं है ना. वा, एवढा वेळ वाट बघितली. <laughs> आणि खरं तर आम्ही एवढे थकलो होतो सगळेजण, शेतात जाऊन आलो, नाचलो पण, त्याच्यामुळे भूक जास्त लागली. अरे कसं आवडलं का जेवण आमच्या नीताताईच्या हातचा? काय आवाजच गेला सगळ्यांचा.
जेवणात दंग झालात ते म्हणून.
जेवणामध्ये दंग झालेले आहेत. तर आता आम्ही जेवून घेतो आणि मग जेवूनच भेटतो. हा का अंगावरती येत होते का? पुढे झाड आलं गाडीवरती, इकडे तशी करते,
तिला वाटलं का
डोक्यात पडतात का काय झाड. चला गणपती बाप्पा
मोरया.
आता आम्ही सगळे निघालेलो आहोत. कुठे नीताताई, आता कुठे चाललोय आपण?
सूर्या नदी, सूर्या नदीवर.
सूर्या नदीवर पोहायला.
हा, पोहायला पोहायला.
चला आता सूर्या नदीवर जाऊया.
खूप गरमी झाली, आता थंड होऊया.
हा आ हा हा, काय मस्त गार आहे रे पाणी, थंड गार आहे पाणी. कुकडेला जर तुम्ही कधी आलात ना तर इथे व्हिजिट देऊ शकता. आणि ही सूर्या नदी आहे ना ताई, ही कुठून येते?
हो हो, ही जव्हारचं उगम स्थान आहे यांचं.
जव्हारचं उगम स्थान आहे.
आणि पूर्ण MIDC, पूर्ण वसई विरार ह्या नदीचं पाणी पिते.
MIDC Vasai Virar सगळे ह्याच नदीचं पाणी पितात. आणि बघा सगळे बाकीचे आमची टीम मस्त पाण्यामध्ये एन्जॉय करते, सगळे भिजतायत. हे बघा, हे बघा ह्यांचं काय चाललंय. हे बघा पाणी किती स्वच्छ आहे ते, खाली पूर्ण रेती आहे. एक गोष्ट माझ्याकडनं लपवून ठेवण्यात आलेली आहे, बरोबर ना?
<laughs> बरोबर.
आणि मलाही आताच थोडा वेळ आधीच कळाली. तर ती गोष्ट म्हणजे असं आहे की आज नीताताईंच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे. कितवी?
19.
19वी अॅनिव्हर्सरी आहे. जर आम्हाला माहिती असतं तर थोडा अजून जोर लावला असता पार्टीमध्ये, है ना?
<laughs> हो.
असं नाही करायला पाहिजे, पण तुम्ही का लपवलं?
नाही, मला वाटलं माहिती असेल म्हणून मी काय सांगितलं.
असं आम्हाला कसं माहिती पडेल? तर तुम्हाला दोघांनाही लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या क्रेझी फूडी फॅमिलीकडनं.
<laughs> Thank you very much.
तुमचं आयुष्य असं सुखात, समाधानी, ऐश्वर्यामध्ये जाओ हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Thank you. धन्यवाद.
तुमच्या आयुष्यामध्ये सगळी सुख समृद्ध तुम्हाला प्राप्त हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
<laughs> धन्यवाद.
आणि लवकरच भेटूया पुन्हा आपण अशा छानशा एखाद्या व्हिडिओ सोबत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला?
खूप छान वाटला, खूप मजा आली, खूप धमाल केली, आपण पुढच्या वर्षी पण असाच एखादा चांगला व्हिडिओ बनवूया आणि खूप मजा करूया.
खूप मजा करूया आणि पुढच्या वर्षी असून एखादीशी छान वेगळी रेसिपी बनवूया आपण, है ना.
या. हो हो हो, चालेल.
ते आमचे आदिवासी पद्धतीचं जे आम्ही जेवण बनवलेलं आहे ते कसं वाटलं नक्की सांगा. आणि नीताताई खूप छान आहेत स्वभावाला पण, त्यांची संपूर्ण टीम खूप चांगली आहे, मिस्टर त्यांची फॅमिली वगैरे सगळे खूप छान आहेत. आम्हाला खूप आनंद आला तुमच्यासोबत एकत्र येऊन.
Thank you.
चॉकलेट खातो का?
ए तू भव्य खातोस चॉकलेट?
नाही खात वाटतं.
तुला आवडते चॉकलेट भव्य?
ताई घ्या, तुम्ही वाटा, तुमची अॅनिव्हर्सरी आहे आज.
बापरे, किती रे? पाण्यातच बसून इकडेच राहणार आहे.
ये बाहेर शिकायला.
फक्त ताईंनी सांगितलं नाही, कारण की काय आम्ही मोठी पार्टी वगैरे मागितली असती तर, म्हणून त्यांनी सांगितलं नाही, लपवून ठेवला. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहत राहा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बाय.
शेअर करा, हे करा.
<laughs>